झाडाखाली.
चाल माझ्या माग. चाल. जग बरं नाही तर.
नाही तर देखजो. नाही तर देखजो.
नाही तर.
काया.
ही बोलली?
हा.
काय बोलली? ही बी बोलली?
राधिका, गोपिका म्हणाचे म्हणा.
या सगळ्या बोलल्या? हा. काय काय बोलले?
आई म्हणे, बेकार आहे म्हणे तो.
मला आई.
त्यांना तुंगडी तुटी जायला पाहिजे म्हणे.
तुंगडी? तुंगडी.
देवा, मी काय नाही बोलली.
हा, तुम्ही बोलली.
हिचं काय नाव घेतलं होतं मी?
हा.
मी काय करलं तेव्हा?
तू मायनं कारलं.
काय केलं? काय केलं? ही?
ती बी बोलली.
ही? ही? ही?
आई म्हणे.
आई काय बोलली?
ती बोलली.
ही? तू जर बाजार ना आणलं, तर देखील मी काय करस? आई काय बोलली?
भाऊ, जाऊ दे ना दादा.
कस काय जाऊ दे? कस काय जाऊ दे? कसा? कसा? कस काय जाऊ दे? उठ!
माटा. तिला माटा.
असं सांग.
भाऊ, हा. कास मना पोटना वसे ना काया.
हा.
तिला मारी टाकजो.
मारी टाकसो तिला.
नाही तर असं समजतो तुना टाइमले मी घाबरायचो. देख मना काया, तुला मरायची विषय. नाही तर असं समजतो, एक अंड खराबच नाही. जाय भाऊ, कपडा काढ.
कपडा काढू?
कपडा काढ. आई देख काया, भाऊ, मारी जो.
मारी सो.
हा.
न तो?
नाही तर तू.
हा.
हा.